जय श्री सर्वज्ञ सर्वांना. तर आज आपण बघणार आहोत की इमर्जन्सी ब्लाऊज असेल आणि रेग्युलर पण जे ब्लाऊज असतात, अस्तरचा ब्लाऊज वीस ते बावीस मिनिटामध्ये कसा पूर्ण कंप्लीट स्टिच करायचा. कट करून ठेवल्याच्या नंतर वीस ते बावीस मिनिटात आपण पूर्ण ब्लाऊज रेडी करू शकतो. तर तेच मी आज तुम्हाला व्हिडिओमध्ये बघ दाखवणार आहे. तर चला बघा, हा ब्लाऊज मी रेडी केलेला आहे. हा ब्लाऊज मी कंप्लीट वीस ते बावीस मिनिटामध्ये रेडी केलेला आहे. तर याचा पूर्ण व्हिडिओ मी अपलोड करत आहे. तर चला बघूया की अस्तरचा ब्लाऊज कट केल्याच्या नंतर आपण वीस ते बावीस मिनिटामध्ये पूर्ण ब्लाऊज कसा स्टिच करू शकतो. तर चला मग व्हिडिओ सुरू करूया. तर बघा, या ठिकाणी आपण बॅक पार्टचा अस्तर जॉईन करून घेऊया. हाफ हाफ इंचावरती टीप द्यायची आहे. तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. तुम्ही जर चॅनलला सबस्क्राईब केलं ना तर माझं तेवढंच मोटिवेशन मला मिळतं आणि प्रोत्साहन मिळतं काम करायला. तर बघा, खालच्या साईडला हाफ इंचावरती आणि वरच्या साईडला हाफ इंचावरती आपण शिलाई टाकलेली आहे आणि मधला भाग कट करून घेऊया. सिम्पल ब्लाऊज आहे हा, त्याच्यामुळे हा आपण वीस ते पंचवीस मिनिटामध्ये ब्लाऊज रेडी करू शकतो. तुम्ही बघाच, तुम्ही जर सेम असा ब्लाऊज शिवला तर तुम्हाला खूप कमी वेळ लागेल आणि एकदम फास्ट होईल ब्लाऊज. म्हणजे कितीही अर्जंट जरी ब्लाऊज आला कस्टमरचा तर तुम्हाला नाही म्हणायच्याऐवजी तुम्ही तो ब्लाऊज घेऊ शकता स्टिचिंग करायला. आणि कटिंग पण तशी पण कसाही ब्लाऊज असला तरी दहा मिनिटामध्ये आपण कट करू शकतो आणि शिवायचे वीस मिनटं. हुक, I button, पट्टी सगळं जर स्वतःच करत असाल तर चाळीस ते पंचेचाळीस मिनटं लागतात पूर्ण ब्लाऊज कंप्लीट व्हायला, कारण की हुका लावायला सात आठ मिनटं हुक तुरपाईला लागतात आणि कट करायला दहा मिनटं आणि शिवायला वीस मिनटं. तर बघा, आपण बॅक पार्टचा जो साईडचा कपडा आहे त्याला कट करून घेऊया आणि जो अस्तर आहे तो आपण असा व्यवस्थित जोडून घेऊ. आता हा एक्स्ट्राचा कपडा कट करून घेऊ. ब्लाऊजला आपल्याला शिलायावरच्या साईडच्या ज्या शिलाया असतात त्या टाकून घ्यायच्या आहेत. शिलाई व्यवस्थित टाकायच्या जेणेकरून ब्लाऊज असा सटकायला नको. ब्लाऊजच्या गळ्याला पण आणि खालच्या साईडला पण आपल्याला शिलाई टाकून घ्यायची आहे. आणि आता आपण टक्स टाकून घेऊ ब्लाऊजचे बॅक साईडचे.
ब्लाऊजला असा मध्यभागी फोल्ड करून आपल्याला दोन्ही साईडचे टक्स टाकून घ्यायचे आहे. असा फोल्ड केला तर आपल्याला मेजरमेंट टेप घ्यायची पण गरज लागत नाही, बरोबर हाफ इंचावरती आपला टक्स टाकला जातो. आता क्रॉसपट्टी बघा आपण कशी जॉईन करतो आहोत. तुम्ही वेगळ्या पद्धतीने पण करू शकता क्रॉसपट्टी, पण मला ओव्हरलॉक करायचा आहे ब्लाऊजला, त्याच्यामुळे मी ब्लाऊजची क्रॉसपट्टी सरळ सरळ जॉईन करत आहे. तसं पण प्रत्येकाची पद्धत वेगळी वेगळी असते, आपण सगळे वेगळ्या वेगळ्या पद्धतीने ब्लाऊज स्टिच करतो. तुम्हाला जशा पद्धतीने सोपी वाटत असेल तशा पद्धतीने तुम्ही नक्की करा. आणि ओव्हरलॉक करायचा असेल तर तुम्ही सरळ सरळ पण पट्टी जॉईन करू शकता. पूर्ण पट्टी रेडी करून घ्यायची आणि नंतर आपण फ्रंट पार्टला जॉईन करणार आहोत. मला अशी जास्त सोपी वाटते, त्याच्यामुळे मी अशी, ज्यावेळेस माझ्याकडे ओव्हरलॉकची मशीन नव्हती त्यावेळेस मी अशी नव्हती जॉईन करत, कारण की आतल्या साईडला धागे दिसतात अशी जॉईन केल्यामुळे. ओव्हरलॉक नाही केला तर मग ते व्यवस्थित नाही वाटत. तर चला आता जो फ्रंट पार्ट आहे आपला तो पण आपण सरळ सरळ शिलाई टाकत जॉईन करून घेऊया दोन्ही पण साईडचा पार्ट, जेणेकरून आपलं दोन्ही पार्ट जॉईन होईल आणि टक्स टाकायला सोपं होईल. एक्स्ट्राचा फॅब्रिक आपल्याला कट करून घ्यायचा आहे. दोन्ही पार्ट आपण जॉईन करून घेऊ व्यवस्थित. तुम्ही जर अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा. आणि बरेच व्हिडिओ मी टाकलेले आहेत, दोरी कशी बनवायची, लटकन किंवा स्टिचिंग, कटिंग स्टिचिंगचे पण भरपूर व्हिडिओ आहेत. तुम्ही बघितलं नसेल तर नक्की जाऊन बघा, अपलोड केलेले आहेत व्हिडिओ. आणि तुम्हाला कशा रिलेटेड व्हिडिओ पाहिजे आहे दुसरा ते पण मला कमेंटमध्ये नक्की सांगा, मी ट्राय करेल व्हिडिओ बनवण्याचा. हे बघा आता आपण याला व्यवस्थित असे टक्स टाकून घेऊया. ज्यावेळेस आपण ब्लाऊज कट करतो त्यावेळेस निशाण करून घ्यायचं, आपल्याला टक्स कुठे कुठे मारायचे आहेत. खालचा टक्स आपला चार इंचावर असतो, त्याच्यानंतरचे अंदाजेही आपण टक्स घेऊ शकतो. दोन्ही साईडला आपण असे व्यवस्थित टक्स टाकून घेऊया. तुम्ही जर नवीन असाल तर तुम्ही व्यवस्थित माप घेऊन मगच टक्सला म्हणजे टक्स टाकायचे आहेत फ्रंट पार्टला. आणि जर तुम्ही अगोदरच ब्लाऊज शिवत आहात भरपूर दिवसाचे तर तुम्ही अंदाजे पण टक्स टाकू शकता. मधला टक्स तर अर्ध्या भागावर असतो, क्रॉस पट्टीपासून गळ्यापर्यंतचा जो अर्धा भाग आहे त्यावर. मी कटिंग आणि स्टिचिंगचा पूर्ण व्हिडिओ अपलोड केलेला आहे, फोर टक्स कटिंगचा पण आणि स्टिचिंगचा पण, तो नक्की बघा तुम्ही बघितला नसेल तर.
किंवा बाहीला जॉईन कसा द्यायचा तोही व्हिडिओ अपलोड केलेला आहे. तर बघा आता दोनही साईडचे आपण टक्स व्यवस्थित टाकून घेऊ आणि मापून घेऊ आपण, मागे पुढे आहे का व्यवस्थित झालेला आहे, तर व्यवस्थित आहे ब्लाऊज. आता आपण स्लीव जॉईन करून घेऊया. दोन्हीही स्लीव्ज मी कटिंग करून घेतलेल्या आहेत. फ्रंट साईडचा आकार पण दिलेला आहे. तर आता आपल्याला हे व्यवस्थित ठेवून याला कट करून घ्यायचं आहे. जो एक्स्ट्रा कपडा आहे तो आपण कट करून घेऊ. बाहीला थोडासा जॉईन मी दिलेला आहे, कारण की डिझाईन होती त्याच्यामुळे जास्त कपडा नव्हता, डिझाईन कमी पडत होती म्हणून मला साईडला थोडासा जॉईन द्यावा लागला. आता बाहीला जॉईन कसा द्यायचा तो व्हिडिओ नक्की बघा तुम्ही, कारण की प्रत्येक ब्लाऊजला आपल्याला जॉईन सहसा द्यावाच लागतो. दुसरी ही बाही आपण जॉईन करून घेऊया. बाहीवर नेहमी दाब टीप टाकायची, जेणेकरून अस्तरचा कपडा बाहेर येत नाही आणि बाहीला फिनिशिंग पण छान येते. हे बघा या पद्धतीने दाब टीप कंटिन्यू टाकून घ्यायची आणि साईडला दाब टीप जर टाकली तर वरच्या भागाला टीप नाही टाकली तरी पण चालतं. आणि साईडला आपण पूर्ण बाही जॉईन करून घेऊया आणि जो एक्स्ट्राचा फॅब्रिक आहे तो पण कट करून घेऊ. सेम असा ब्लाऊज स्टिच केला तर खूप कमी वेळात तुमचा ब्लाऊज स्टिच होईल. आणि नक्की सबस्क्राईब करा चॅनलला, केलं नसेल तर तुमचं छोटंसं सबस्क्राईब मला खूप मोठं प्र प्रोत्साहन मिळतं त्याच्यामुळे. आता आपण हुक I button पट्टीसाठी पट्ट्या काढूया. जवळपास दोन इंचाची पट्टी, दोन सव्वा दोन इंचाची आहे. एक जो फ्रंट पार्ट आहे नेकचा त्याचीच पट्टी आहे, तिलाच मी थोडासा जॉईन करून घेतलेला आहे. म्हणजे जॉईन दिला मी तिला दोन, म्हणजे एवढी मोठी नसते ना फ्रंट पार्टची पट्टी असते ती, तिला जॉईन करून घेतला आणि तिच्यावर असा दाब टीप टाकून साईडला शिलाई टाकून आपण जी हुकची पट्टी असते तर ती रेडी करून घेऊया. हे बघा या पद्धतीने वरच्या साईडला शिलाई टाकून घ्यायची आहे. हुक I button पट्टी करताना कधीही दोन्ही भाग समोरासमोर ठेवून व्यवस्थित जोडून बघायचे आहे, भाग मागे पुढे व्हायला नको म्हणून. हुक I button पट्टीसाठी दुसऱ्या पण साईडला आपल्याला हुकची पट्टी लावाय सॉरी आयची पट्टी लावायची आहे. त्याच्यासाठी आपण फॅब्रिक कट करून घेऊ व्यवस्थित मापाचा. पट्टी स्ट्रेट पाहिजे, मागं पुढं नको व्हायला. आणि याला आपण वरच्या साईडला फोल्ड करणार आहोत या पद्धतीने.
जी हुकची पट्टी असते तिला आपण आतल्या साईडला फोल्ड करतो आणि जी आयची पट्टी असते तिला आपण वरच्या साईडला फोल्ड करतो. बऱ्याच जणांना नवीन क्लास लावल्यावर खूप कन्फ्युजन होतं, ते परत काढावं लागतं. त्याच्यासाठीच पहिले दोन तीन वेळेस माप व्यवस्थित चेक करून घ्यायचं, त्याच्यानंतर लावायचं. आता आपल्याला गोट द्यायचा आहे, त्याच्यासाठी आपण गळ्याचं परत एकदा माप चेक करून घेऊ की गळा आपला मापाच्याच ब्लाऊजवर आहे का थोडा लहान मोठा आहे, आणि त्याला व्यवस्थित शेप देऊन घेऊ. तर गोटसाठी या ठिकाणी मी सव्वा इंच ते दीड इंचापर्यंतच्या पट्ट्या काढून घेते. आणि ब्लाऊजला एकदम छान गोट कसा लावायचा त्याचा पण व्हिडिओ अपलोड केलेला आहे, बघितला नसेल तर नक्की बघून घ्या. तर बघा या पद्धतीने आपण कपडा डबल फोल्ड केलेला आहे आणि याला आपण शिलाई टाकून घेऊ आणि जो आतला कपडा आहे एक्स्ट्राचा तो आपण कट करून घेऊया. आता याला वरच्या साईडला व्यवस्थित शिलाई द्यायची आहे. जर तुम्हाला गोट जमत नसेल तर व्हिडिओ बघून घ्या आणि प्रॅक्टिस होईपर्यंत तुम्ही पट्टीही लावू शकता. गोटच्या जागी जर पट्टी लावली तरी पण ब्लाऊजची फिनिशिंग खूप छान दिसते. आता आपण हातासरचे याला आय पण करून घेऊ. परत परत एक एक पार्ट हातात घ्यायला मग विनाकारण टाइमपास होऊन जातो. मी कधी पण ज्यावेळेस आपण गोट किंवा त्याला पट्टी लावतो गोट पट्टी त्यावेळेसच आय करून घेते ब्लाऊजचं. ब्लाऊजची हाईट जास्त आहे म्हणजे मीडियमच आहे, पण तरी पण मी या ठिकाणी सहा आय करते. सहा आय केल्या तर ब्लाऊज ताणला जात नाही हुकच्या ठिकाणी आणि छान दिसतो, फिनिशिंग छान येते. बऱ्याच जणांना ना हुकमध्ये हुक लावल्याच्या नंतर ब्लाऊज असा ताणल्यासारखा होतो, त्याच्यामुळे जर ब्लाऊजची हाईट चौदा असेल किंवा साडे चौदा असेल तर मी कधी पण सहा हुक लावते. थोडीशी मेहनत लागते पण छान येतो ब्लाऊज. आता कस्टमरला लेस हवी होती, तशी तर या ब्लाऊजला लेसची गरज नसते, पण लेस हवी होती त्याच्यामुळे मी या ठिकाणी लेस लावून देत आहे. त्यांनी मला लेस लावायची सांगितलेली आहे ती. आणि लगेच याचे शोल्डर आपण दोन्ही पण जॉईन करून घेऊया. म्हणजे जो पार्ट हातात घेतला तो कंप्लीट केल्याशिवाय त्याला बाजूला ठेवायचं नाही, तर आपलं ब्लाऊज पटपट होते. आणि अजून एक गोष्ट, ब्लाऊजसाठी लागणारं जे साहित्य आहे जसं की खडू आहे, तर खडू टेलर लोकांना माहीत आहे की खडू आपण एक घ्या किंवा दोन घ्या जवळ, खडू आपला नक्की हरवतो, वेळेवर कधीही खडू सापडत नाही. तर एक दोन खडू आपल्या जवळ ठेवायचेच, छोटे छोटे तुकडे पण अजून एक दोन एक्स्ट्रा ठेवून घ्यायचे. त्याच्यानंतर टेप तर गळ्यातच पाहिजे कंटिन्यू, जोपर्यंत ब्लाऊज कंप्लीट होत नाही तोपर्यंत गळ्यातला टेप बिलकुल काढायचा नाही. कैची जवळ ठेवायची, जर आपल्याला लेस लावायची असेल तर लेस पण जवळच ठेवायची, जेणेकरून ब्लाऊज शिवता शिवता आपल्याला तीन तीन वेळेस उठायला म्हणजे आपला टाइमपास होऊन जातो. त्याच्यामुळे जे साहित्य आपलं कामाचं आहे ते आपण जवळ ठेवायचं. जर तुम्ही पॅच वगैरे टाकणार असाल तर कॅनव्हास जवळ ठेवायचा आणि ज्या टाचना असतात त्या पण आपल्या जवळच पाहिजे. माझ्या तर टाचना मशीन जवळच चिपकवलेले असतात की ज्यावेळेस मला गरज आहे त्यावेळेस पटकन घेऊन आपण लावू शकतो आणि परत काढून तिथल्या तिथे आपण लावून देऊ शकतो. थोडंसं लोह चुंबक जे असतं त्याला इंग्लिशमध्ये काहीतरी वेगळं नाव आहे, मला आता आठवत नाही आहे. ते जर तुम्ही मशीनला थोडंसं चिपकून दिलं तर त्याला पूर्ण टाचना तुमच्या राहतात एकदा लावून दिल्या की. म्हणजे बघा, ब्लाऊज जर फास्ट करायचा असेल तर फक्त मशीनची स्पीड महत्त्वाची नाही आहे. ज्या छोट्या छोट्या गोष्टी असतात, आपली परफेक्ट कटिंग जर व्यवस्थित असेल तर तीन तीन वेळेस टेप हातात घ्यायची गरज पडत नाही आणि सगळं साहित्य जवळ असेल तर तीनदा तीनदा उठायची गरज पडत नाही. आता माझ्याकडे जर ब्लाऊज शिवताना क्लायंट जरी आले, जर त्यांना काही बोलायचं असेल तर मी ब्लाऊज शिवता शिवता बोलू शकते. आता ऑदर जर त्यांना माप वगैरे घ्यायचं असेल किंवा काही डिस्कस करायचं असेल तर त्यावेळेस आपल्याला आपलं काम बंद करावं लागतं. पण ऑदर वेळेस ना ज्या छोट्या छोट्या गोष्टी असतात त्या खूप इम्पॉर्टंट असतात आपल्याला आपल्या कामामध्ये. तर चला, फायनली आपला ब्लाऊज कंप्लीट झालेला आहे. मी फिटिंग करून घेत आहे. तर मला फक्त एकच अपेक्षा आहे की तुम्ही व्हिडिओला नक्की शेअर करावं, सॉरी चॅनलला सबस्क्राईब करावं, जेणेकरून पुढचे जे व्हिडिओ असतील ते आपल्याला तुमच्यापर्यंत पोचून जाईल आणि मलाही थोडंसं प्रोत्साहन मिळतं तुम्ही जर चॅनलला सबस्क्राईब केलं तर, आणि लाईक पण करून द्या व्हिडिओला. तर बघा, नेक्स्ट व्हिडिओ कशाच्या रिलेटेड पाहिजे आहे तर ते मला सांगा. आता ब्लाऊजला नॉट मी नंतर लावून घेईन, माझ्याकडे सध्या नॉट नाही अवेलेबल, आणि हुक पण मी लावून घेते. तर चला मग भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. आपला ब्लाऊज पूर्णपणे कंप्लीट आहे. तर जास्तीत जास्त वीस ते पंचवीस मिनिटामध्ये, जास्तीत जास्त अर्ध्या तासामध्ये अस्तरचा ब्लाऊज आपला कंप्लीट झालेला आहे. तर चला मग भेटूया नेक्स्ट व्हिडिओ.